अजून झाली बुक्की लागली
वाटतंय लागली?
वाटते का लागली?
हा, तुम्हाला काय वाटतंय ते सांगा, लागली का नाही लागली?
बघा तुम्ही. तू मार.
लागली का?
काय दाखवते तुम्हाला माहिती आहे? तुम्ही बुक्की मारताना काय करता? सरळ मारता, बरोबर आहे ना? रागात वगैरे कसं पण मारतं तर असं असं मारतो आपण, असं असं. ती जर ग्रीप करून मारली तर डायरेक्ट तिकडे जातो. इथून ग्रीप व्हायला पाहिजे. मॅडम सांगते कंटिन्यू.
आपण जेव्हा बुक्की मारतो तेव्हा आपली ही चार बोट आहेत, त्याच्यावरती हा अंगठा असेल, कळालं? आपली जी चार बोट आहेत त्याच्यावरती अंगठा, अंगठा वरती का ठेवायचा? आपण जर आतमध्ये ठेवला, आपण मारणार आहे असं, तेव्हा आपली बोट नॉर्मली तरी आतमध्ये, मी सांगतीये कोणी प्रॅक्टिकल करायची गरज नाहीये.
दिसा ना?
आपला हात आहे, ती बोट आहे, ती अशी दबणार ना आतमध्ये नॉर्मली तरी. आपण जेव्हा समोरच्याला मारतो तेव्हा आपल्याला पण नॉर्मली लागतच ना. दाबल्यानंतर आतमध्ये अंगठा असणार आहे, अंगठ्याला काय होणार आहे? हा, तो जर अंगठा तुम्ही असा ठेवला काय होणार आहे अंगठ्याला? त्यामुळे अंगठा ठेवताना कायम बोटांच्या वरती ठेवायचा, समजलं?
समजलं का?
आता पंच मारताना तुमचा हात कमरेवरती असा असणार आहे.
मागं
हम्म, सगळ्यांना दिसतंय? इथल्या पाठीमागं मी रिटर्न येते, कळालं? दोन्ही हात, हम्म? पायामध्ये तुम्ही नॉर्मली अंतर घेणार आहे. हम्म? पायावरती खरं तर पायात अंतर घ्यायचं नाही, पायात आपल्या म्हणजे गुडघ्यात पाय बेंट असतो, पण तुम्हाला जास्त वेळ जर तसं उभं केलं तर तुमचा पाय दुखू शकतो. त्यामुळे आम्ही फक्त पायात नॉर्मली तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं जास्त अंतर घ्यायचं, एका पायावर उभं राहायचं नाही. आणि तुमचा हात आहे त्या हाताची पूर्ण हित आल्यानंतर हाताची ग्रीप होणार आहे आणि नंतर तुम्ही पुढं मारणार आहे, समजलं?
सरळ नाही मारायचं, ग्रीप करून मारायचं.
आणि रिटर्न रिटर्न नेताना हात अजिबात मनगटात वगैरे फिरवायचा नाही किंवा म्हणजे असा वाकडा तिकडा करायचा नाही. आहे असा हात इथं आणायचं, ग्रीप करायची आणि समोर मारायचं सरळ. कळालं? समजलं सगळ्यांना? आणि नंतर रिटर्न हात आहे असा परत आहे त्या पोझिशन मध्ये.